चार बैल पळतील. गुलालासाठी लढत, कोण बाजी मारणार? ज्या बैलांची चर्चा खंड महाराष्ट्रावर आहे असे नामवंत चार बैल पळणार आहेत. थोडे मागे थांबाव. लक्ष द्या समोर. उजवीना कुणाल, डावीना गोरप्याचा सूरज. सुट्टी मेकर चार सुटल्या गाड्या सुटल्या बघा पायथ्यावरनं. विंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावरनं. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू झाली. उजवीला गगन जोडी पळतीये, भुंगा सोबत सैराट, तिकडे डावीना बिच्चू पळतोय, बिच्चू सोबत शॉटगन मेहरबान. कोणाला विंजोरच्या गोलाचा मानकरी. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत, काटाखीर. आणि आता आलेला शर्यतीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. काटाखीर लढत पाहायला मिळाली. रणसंग्राम. सुंदर अशी गाडी पाहिली आजच्या मैदानात. कुमारी संस्कृती अनिल शेठ पाटील घेसर, सुनील शेठ पाटील घेसर यांचा सैराट पाहिला.